भावेश भिंडे याचा स्ट्रक्चरल इंजिनियर रामकृष्ण आहे. तो डुप्लिकेट स्ट्रक्चरल सर्टिफिकेट द्यायचा. घाटकोपरच्या होर्डिंगचं त्यांनी दोन सर्टिफिकेट दिले होते. त्यात एका सर्टिफिकेटवर तारीखच नाही तर दुसऱ्यावर दोन हजार तेवीस ची तारीख आहे. अजूनपर्यंत मनोज रामकृष्ण याला अटक करण्यात आली नाही. मी फडणवीस यांना पत्र दिलं आहे. punepolice काम करत आहेत, पण mubai police S I T यांचं काम अजूनही सुरू झालं नाही. हे दोन सर्टिफिकेट मुंबई रेल्वे पोलीस कमिशनरच्या फायलीमध्ये मिळाले आहेत. स्ट्रक्चरल इंजिनियर बीएमसीचे अधिकारी यांना त्वरित अटक केली पाहिजे अशी माझी मागणी आहे, असं स्पष्टीकरण भाजपचे किरीट सोमय्या यांनी माध्यमांशी बोलताना दिलं आहे.
सर, आज तुम्ही भेट घेतलेली आहे.
काय काय रेकॉर्ड झाला नाही का?
पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांची आज मी भेट घेत आहे. विस्तृत मीटिंग झाली. घाटकोपर दुर्घटनानंतर पश्चिम रेल्वेने special audit, special structural audit करून घेतलं आहे. जिथे कुठे त्रुटी असेल ते सुधारित आहेत. माझा आज प्रश्न मी मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्राच्या गृहसचिवांना केला आहे. देवेंद्र फडणवीसला पत्र पाठवून मुंबई पोलीसला एस I T बद्दल, त्यांच्या कामाबद्दल खेद व्यक्त केला आहे. pune पोलिसांनी त्वराने कारवाई केली. मुंबई पोलिसनी भावेश भिंडे सोडून पंधरा दिवसात काहीही केलं नाही. आज मी त्यांना दोन सर्टिफिकेट पाठवले. स्ट्रक्चरल इंजिनियर मनोज रामकृष्ण कशा प्रकाराने फोर्जरी करायचा, त्याच B P C L petrol पंपचा होल्डिंगचे दोन सर्टिफिकेट दिले आहेत, एक एटी बाय एटी आणि दुसरं one twenty by one forty. एका सर्टिफिकेटमध्ये तारीखच नाही टाकलेली आहे आणि म्हणून स्ट्रक्चरल इंजिनियरची अटक झाली पाहिजे. हे सर्टिफिकेट महाराष्ट्र सरकारच्या लोहमार्ग पोलीसच्या फायलीत होते, तरी आतापर्यंत मुंबई पोलिसांची एस I T का गप्प आहेत? त्यांनी त्वरेने लोहमार्ग पोलीसचे अधिकारी आणि स्ट्रक्चरल इंजिनियर मनोज रामकृष्णनची अटक केली पाहिजे.
Okay, thank you sir.